सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुनने चैतन्यला प्रिया ही तन्वी नसल्याचा संशय त्याला येत असल्याचे सांगताच आता त्यासाठी आपल्याला पुरावे गोळा करायचे असे आता अर्जुनने चैतन्यला सांगितलेलं असतं. तेव्हा आता हसतच चैतन्य म्हणतो की सगळे जरी निघून गेले ना तरी मी इथून निघून जाणार नाही आणि बोल अर्जुन, कसले पुरावे आपल्याला आता शोधायचेत? तेव्हा आता सगळ्यात अगोदर काय करायचे अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की सगळ्यात अगोदर प्रियाने तन्वी बनण्याचं नाटक का केलं हे आपल्याला शोधून काढायचंय. चैतन्य म्हणतो की म्हणजे एक वर्षापूर्वी जेव्हा तन्वी ही रविराजांकडे राहायला आली होती तेव्हापासून. तर अर्जुन म्हणतो की बरोबर आहे, तेव्हापासून. तेव्हा आता त्या दिवसापासून रविराजांनी प्रियाला तन्वी म्हणून ॲक्सेप्ट केलं आणि असे तन्वीने रविराजांना कोणते तरी पुरावे दाखवले, त्या अर्थी तीच तन्वी आहे हे रविराजांनी मान्य केलं. तेव्हा ते कुठले पुरावे होते हे आपल्याला शोधावं लागणार आणि ते पुरावे आपल्याला क्रॉस चेक करावे लागणार असे आता अर्जुन चैतन्याला सांगतो. चैतन्य म्हणतो की तेव्हा आपल्याला हे पुराव्याबद्दल ना रविराज सांगू शकतात ना प्रिया. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आता आपण प्रियाला तर हे विचारू शकत नाही आणि आता सिनियरला विचारण्याची चूक आपण करू शकत नाही, कारण ऑलरेडी प्रतिमा त्याच्या मेमरीबद्दल तो डिस्टर्ब आहे आणि त्यात आपल्याला तन्वीचं टेन्शन त्याला द्यायला नको असे अर्जुन चैतन्याला सांगतो. ते ऐकतात चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, पण आता या पुराव्याबद्दल मग आपल्याला सांगणार तरी कोण? तेवढ्यात आता विचार करून अर्जुन म्हणतो की आहे एक व्यक्ती आपल्याला तन्वीच्या पुराव्याबद्दल सांगू शकते. तर चैतन्य म्हणतो कोण अर्जुन? अर्जुन म्हणतो की सुमन काकू. इकडे आता सायली ही भाजी निवडत असते आणि भाजीचे महत्त्व हे आता पुस्तकात वाचत असते. त्याच वेळेस आता सायलीच्या वाचण्यात येतं की जेव्हा आपण शारीरिक आजाराला जेवढे महत्त्व देतो तेवढं मानसिक आजाराला महत्त्व देत नाही, पण वेळीच जर मानसोपचाराचा उपचार जर झाला तर मानसिक आजारसुद्धा बरे होतात हे आता सायलीने वाचलेले असते. आणि समोर आता कल्पना आणि पूर्णाई बसलेल्या असतात. तर आता सायली ते वाचत्या आणि सायलीला प्रतिमा आत्याची आठवण येते. तेवढ्या चैतन्य आणि अर्जुन तिथे येतात. तर आता अर्जुन म्हणतो की मामा मी निघतो बरं का. कल्पना म्हणते की अरे अर्जुन थांब थांब, डबा तरी घेऊन जा. आणि कल्पना आता अर्जुनचा डबा आणायला किचनमध्ये जाते. पूर्णाई म्हणते अर्जुन एवढी का घाई करतो, डबा नेईपर्यंत तरी थांब, काही नवीन केस आहे का रे? तर अर्जुन म्हणतो की नवी केस नाही, तशी पूर्णाई जुनीच केस आहे. आणि आता अर्जुन बायको अशी सायलीला हाक मारतो तर सायली ते वाचण्यात दंग असते, पण घाई असल्यामुळे अर्जुन आता सगळ्यांना बाय बाय करत तेथून निघून जातो. इकडे आता अर्जुन गेल्यानंतर कल्पना सायलीकडे बघते तर सायली कशात तरी लक्ष देऊन वाचत असल्याचे बघताच कल्पना जवळ येऊन सायलीला म्हणते काय ग, काय वाचतेस एवढं लक्षपूर्वक? तर पटकन आता भानावर येत सायली म्हणते की आई आणि पूर्णाई हे बघा यामध्ये काय लेख आलाय तो. पूर्णाई म्हणते काय ग? पटकन सायली आता पूर्णाईकडे येत तो लेख दाखवते. सायली म्हणते की यामध्ये लिहिलंय एखादी जर खोल दुर्घटना घडली तर माणसाच्या मनावर त्याचा परिणाम होतो.
त्यामुळे कधी कधी माणसाची वाचाही जाऊ शकते आणि त्याच्या या स्मृतीवर देखील परिणाम होऊ शकतो. पूर्णाई म्हणते की म्हणजे प्रतिमाचा अपघातानंतर झालं तसं? तर सायली म्हणते अगदी बरोबर. तर तेवढ्यात प्रिया ही दरवाजात येऊन त्यांचे बोलणे ऐकू लागते. सायली म्हणते की पण आता खूप संशोधन झालंय आणि मानसिकरित्या त्रासलेला माणूससुद्धा यातून बरा होऊ शकतो. पूर्णाई एवढी मानसोपचारात ताकद असल्याचे आता सायली ही पूर्णाईला सांगते. ते ऐकून आता कल्पना म्हणते की सायली, प्रतिमावर जर मानसोपचार झाले तर ती पूर्वीसारखी बरी होऊ शकते का? तर लगेचच सायली म्हणते की हो आई. प्रिया ते सगळे बोलणे ऐकते आणि प्रियाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता प्रिया विचार करते की जर प्रतिमाला ट्रीटमेंट मिळाली आणि ती पूर्णपणे जर बरी झाली आणि तिला जर कळलं की मी तन्वी नाहीये म्हणून, तेव्हा मग काय, अशी भीती आता प्रियाला वाटलेली असते. सायली म्हणते की मग करायचा का उपचार? तर हसतच कल्पना खुश होते आणि म्हणते की हो हो करूयात आपण उपचार आणि त्यासाठी आपण प्रतिमाला चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाकडे सुद्धा नेऊयात. तेवढ्यात आता प्रिया म्हणते की माझ्या आईला सायक्रेटिकची गरज नाही आहे, ती काही वेडी नाही झाली. ती ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सायली म्हणते की प्रिया, मानसोपचाराकडे गेलेल्या प्रत्येक माणूस हा वेडाच नसतो आणि आपल्यासारख्या माणसाला सुद्धा मानसोपचाराची गरज असते. सायली म्हणते की शरीराला जर त्रास झाला तर आपण डॉक्टरकडे जातो, तेव्हा मनाला जर त्रास झाला तर डॉक्टरकडे का नको? तर आता प्रिया म्हणते की मला काही एक ऐकायचं नाही सायली, मी माझ्या आईला कुठेही नेऊ देणार नाही. प्रिया म्हणते की पूर्णाई, हिच्या प्लानमुळे माझ्या आईला मा मनाला किती त्रास होईल याची मला भीती वाटते. तर कल्पना म्हणते की तन्वी अगं तसं काहीच होणार नाहीये. कल्पना म्हणते की तन्वी तुला तुझी आई बरी व्हायला नकोय का? तर आता प्रिया म्हणते की हवी आहे, म्हणूनच या सायलीने माझ्या आईवर कुस कुठलेही एक्सपेरिमेंट करायला नकोय. प्रिया म्हणते की आणि माझी आईसुद्धा हळूहळू बरी होते ना, तिला हळूहळू सगळं आठवेल. तेव्हा सायली तू माझ्या आईबद्दल कोणतेही निर्णय घेऊ नकोस. आ, माझ्या आईबद्दलचे जे काही निर्णय असतील ना ते मी आणि माझे बाबा घेईल, कळलं का तुला? आणि रागाने प्रिया तेथून निघून जाते. तेव्हा कल्पना म्हणते की तन्वीने तर भलतंच डोक्यात घेतलंय, म्हणते की तिच्या वागण्याला काही अर्थच राहिलेला नाहीये. इकडे आता चैतन्य आणि अर्जुन हे सुमनच्या घरी येतात. तर सुमन त्यांचे welcome करते आणि बसावयास सांगते. सुमन म्हणते की तुम्ही काही काम काढून आलात की असेच आलात? तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की सुमन काकू तुम्ही नेहमी कंप्लेंट करतात ना, आम्ही सिनियरकडेच बोलायला येतो, आमच्याकडे नाही, पण आज बघा आम्ही तुमच्याकडे आलोय. इकडे आता पटकन खुश होऊन सुमन आता अर्जुन आणि चैतन्याला पाणी देते आणि सोफ्यावर त्यांच्या शेजारी बसते. गप्पा मारत सुमन म्हणते की तशी तुमच्या घरची खबर मला आणि यांना मिळत असते बरं का, भाऊजी दिवसातून एकदा तरी मला फोन करून सांगतात आणि कळवतात सुद्धा. तर आता चैतन्य म्हणतो की नागराज काका दिसत नाहीयेत. तेव्हा आता सुमन म्हणते ते बाहेर गेलेत. त्यानंतर आता चैतन्यकडे बघत सुमन म्हणते की थांबा मी चहा आणि काहीतरी नाश्त्याला घेऊन येते. तर अर्जुन म्हणतो की नको आपण बसूयात ना दहा मिनटं गप्पा मारत. तर सुमन म्हणते गप्पा? सुमन म्हणते मला गप्पा मारायला खूप आवडतं, पण माझ्यासोबत गप्पा मारायला असतं तरी कोण? तेव्हा अर्जुन म्हणतो आम्ही आहोत ना.
अर्जुन म्हणतो की तन्वीसुद्धा परत आली आणि कित्येक वर्षांनी प्रतिमा आत्यासुद्धा परत आली. सिनियर किती टेन्शनमध्ये होता. अर्जुन म्हणतो की पण आता सिनियरसुद्धा टेन्शन free झाला आहे आणि खूप आनंद झाला आहे. सुमन म्हणते बरोबर आहे. अर्जुन म्हणतो की पण मला एक सततच प्रश्न पडत असतो की प्रिया हीच तन्वी आहे असं सिनियरला कसं वाटलं, म्हणजे तन्वीने असं सिनियरला का दाखवलं तीच तन्वी आहे म्हणून? नाही, ती तन्वी आहे मला माहिती आहे, पण आता सिनियरला तिच्यावरती असा काय विश्वास बसला, असं काय दाखवलं, असे आता अर्जुन सुमनला बोलतो. सुमन म्हणते की का तुम्हाला असा प्रश्न अचानक का पडला, काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा आता ततमम करत अर्जुन म्हणतो की नाही, म्हणजे तीच तन्वी आहे. ह्या गोष्टी तन्वीने रविराज म्हणजे सिनियरला दाखवल्या आणि सिनियरला त्यावरून पटलं. त्याच गोष्टी आपण जर प्रतिमा आत्याला दाखवल्या तर कदाचित प्रतिमा आत्याला सगळं आठवेल, असं आता अर्जुन सुमनला बोलतो. तर आता अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्याला ह्या सगळ्या गोष्टी दाखवून जर सगळं आठवलं तर तन्वी, सिनियर, प्रतिमा आत्या तिघेही एकत्र येतील. हसतच खुश होऊन सुमन म्हणते खरंच असं होईल? तर अर्जुन म्हणतो हो. सुमन म्हणते खरंच प्रियाची अवस्था खूप दयनीय झाली दयनीय झालेली आहे आणि प्रतिमा आत्या प्रियाला जवळसुद्धा घेत नाही. बिचाऱ्या तन्वीला लहानपणापासून आश्रमात राहावं लागलं. आम्ही एवढे जवळचे असूनसुद्धा आईच्या मायेला तिला पारखं व्हावं लागलं. चैतन्य म्हणतो की सुमन काकी, आमचे हे सगळे प्रयत्न तन्वीची प्रतिमा आत्याला ओळख पटावी यासाठी चाललेत. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की सुमन काकी तुम्ही आम्हाला मदत करणार ना? तर डोळ्यात आलेले पाणी पुसत सुमन म्हणते की असं कसं होईल, मी तुम्हाला नक्की मदत करणार. इकडे आता रविराज हा रूममध्ये काहीतरी वाचत असताना सायली तिथे येते आणि म्हणते की रविराज काका तुमच्याशी जरा बोलायचंय. तर रविराज म्हणतो की बोल ना सायली. तेव्हा तो पेपर दाखवत सायली म्हणते की हा लेख वाचा ना. रविराज तो लेख वाचू लागतो आणि त्यामध्ये मानसोपचाराचा तो लेख आता रविराज वाचतो. सायली म्हणते की रविराज काका, प्रतिमा आत्याला आपण जर मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन गेलो आणि प्रतिमा आत्यावर जर उपचार केला तर त्या पूर्वीसारख्या बऱ्या होतील, तुम्हाला पटतंय का ही? तेव्हा रविराज विचार करत आता सायलीकडे बघतो. सायली म्हणते की पूर्णाई आणि आईंना मी हे सांगितलं आणि त्यांना पटलंय, पण प्रियाला पटत नाहीये. तिला असं वाटतं की तिच्या आईला मी वेडी ठरवण्याचा प्रयत्न करते. सायली म्हणते की पण हे असं काहीच नाहीये. तेव्हा आता रविराज म्हणतो की एक मिनिट सायली, मला कन्व्हिन्स करण्याची काहीच गरज नाही. तेव्हा आता रविराज म्हणतो की प्रत्येक माणसाला मानसोपचाराची गरज ही असतेच. वेळेनुसार माणसाला जे धक्के बसतात त्यानुसार माणसाची मानसिक ताकद कमी होती हे मला माहिती आहे. तेव्हा आता ज्यावेळेस मी प्रतिमाला पहिल्यांदा बघितलं होतं त्यावेळेस प्रिया आणि मी एकदमच आता हळवे झालो होतो, पण त्या धक्क्यातून आम्ही कसेबसे सावरलो. रविराज म्हणतो की सायली बाळा, मी चुकीचा अर्थ घेत नाहीये. प्रतिमाला बरे वाटण्यासाठी घरात तू किती धडपडत असते ना हे मला कळतंय आणि प्रतिमासाठी धडपडणारी तू अर्धा वाटा आहेस असे रविराज सायलीला बोलतो. सायली म्हणते की म्हणजे मी सांगते ते तुम्हाला पटतंय ना? तर रविराज म्हणतो हो सायली बाळा.
तर आता हात जोडत रविराज म्हणतो की मला माफ कर बाळा. तर सायली म्हणते की एका अर्थाने मला मुलगी म्हणता आणि दुसऱ्या अर्थाने मला माफी मागता माझी. अहो मी प्रतिमा आत्याची मुलगी जरी नसेल तर सून म्हणून माझे ते कर्तव्य आहेच ना. तेव्हा आता सायलीच्या डोक्यावर हात ठेवत रविराज म्हणतो की बाळा, आपण प्रतिमासाठी जे जे योग्य असेल ना ते सगळं करू. तर सायली खुश झालेली असते. इकडे आता सुमन ही प्रियाचे लहानपणीच्या सगळ्या गोष्टी अर्जुन चैतन्याला सांगू लागते. तेव्हा आता सुमन म्हणते की तन्वीच्या म्हणजे अर्जुन तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी पूर्णाईनी तुझ्या गळ्यातलं ते लॉकेट हे तन्वीच्या गळ्यात घातलं होतं, आठवतंय का तुला? तर अर्जुन म्हणतो की यस, मला आठवतंय. ते बघून तन्वी रडायला लागली होती अर्जुन, आणि ते बघून तू ते लॉकेट तन्वीला दिलं होतं. अर्जुन म्हणतो की हो सुमन काकू, मला आठवतंय. सुमन म्हणते की आणि त्यानंतर ते लॉकेट आम्ही डायरेक्ट मोठ्या झालेल्या तन्वीच्या गळ्यात बघितलं. सुमन म्हणते की आणि ते बघितल्यानंतर खात्रीच पटली की हीच आमची तन्वी आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की ओके. तेव्हा चैतन्य म्हणतो की प्रतिमा त्या दुसरा अजून काही माहिती आहे का? तर सुमन म्हणते नाही. तर आता सुमन म्हणते की तुम्ही रविराज भाऊजींना विचारा ना. तर अर्जुन म्हणतो की नाही, ते प्रतिमा आत्याच्या बाबतीत आता सध्या एकदम सेन्सिटिव्ह आहे, तेव्हा तुम्ही सुद्धा त्यांना काही सांगू नका. तेव्हा तुम्ही प्लीज सिनियरला काही सांगू नका बरं का, असे म्हणत आता अर्जुन आणि चैतन्य जाऊ लागतो आणि उठून जाऊ लागता सुमन म्हणते की अरे हो अर्जुन, अजून एक गोष्ट तुला सांगायचीच राहिली, खूप महत्त्वाची आहे. अरे तर अर्जुन म्हणतो कुठली सुमन काकी? तर सुमन म्हणते की अरे तन्वीच्या उजव्या पायावर एक तुळशीपत्राची जन्मखूण आहे आणि तीच जन्मखूण प्रियाच्या पायावर आहे, म्हणून आम्हाला तीच तन्वी आहे हे समजलं. ती ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. सुमन म्हणते की पानाच्या आकाराची खूण आहे ती. प्रियाने म्हणजे तन्वीने परत आल्यानंतर आम्हाला ती खूण दाखवली आणि मग तर प्रश्नच मिटला. तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता त्यानंतर आता मग तर प्रश्नच मिटला असे म्हणत चैतन्य आणि अर्जुन घरी येतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तन्वीच्या पायावर मार्क होता हा तर मला माहीतच नव्हतं, आता तर आपल्याला अगदी सोपं झालंय. अर्जुन म्हणतो की तिच्या पायावर तो मार्क नक्कीच नसेल, फक्त किल्लेदार फॅमिलीला दाखवण्यासाठी तिने तो काढला असेल. चैतन्य म्हणतो की आता जर आपण सगळ्यांना दाखवू शकलो की तिच्या पायावर जन्मखूण नाहीये तर मग सहजच शक सहजच सिद्ध होईल की प्रिया तन्वी नाहीये म्हणून. तर अर्जुन म्हणतो एकदम बरोबर चैतन्य. चैतन्य म्हणतो की या सगळ्या सिच्युएशनमध्ये फक्त एक प्रॉब्लेम आहे. अर्जुन म्हणतो आता काय? चैतन्य म्हणतो की पण प्रियाचा तळपाय बघायचा कसा? तेवढ्यात सायली तिथे येते आणि म्हणते की अरे तुम्हा दोघांना तर खूप कामं होते ना, असे अचानक तुम्ही कसे आलात? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की मीच घेऊन आलो त्याला, मी त्याचा कान पकडला आणि म्हटलो की कामं काय होतच राहतील, घरात गणपती आहेत ना. तेव्हा आता सायली म्हणते की बरं केलं आणि हे घरात असले ना तर खूप छान वाटतं. तेव्हा अर्जुन आता अवाक होऊन सायलीकडे बघू लागतो. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो की बरं मी फ्रेश होऊन येतो आणि चैतन्य निघून जातो.
तेव्हा आता सायली अर्जुनकडे म्हणते की बरं झालं तुम्ही आलात आणि आम्ही म्हणजे रविराज काकांनी आणि मी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तर अर्जुन म्हणतो कोणता? तर लगेचच सायली म्हणते की प्रतिमा आत्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायचा. तर आता अर्जुन म्हणतो की सायक्रेटिस अगदी बरोबर, पण घरातल्या सगळ्यांबरोबर तुम्ही बोललात का? तर सायली म्हणते हो. सायली म्हणते की घरातले सगळेजण तयार झाले, पण फक्त प्रिया आमच्या विरोधात जाते. तिचं असं म्हणणे आहे की प्रतिमा आत्याला म्हणजे माझ्या आईला मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायला नको. तेव्हा अर्जुनचा संशय अजून वाढतो. अर्जुन म्हणतो की बघितलं का, हेच एकदम ताजं उदाहरण आहे, ती प्रतिमा आत्याच्या बाबतीत चांगला विचारच करत नाही. अर्जुन म्हणतो की ती जर स्वतःची म्हणजे तिच्या आईची जर तीच मुलगी असती ना तर तिने तिच्या आईला बेस्ट ट्रीटमेंट दिली असती, पण ती असं कधीच करणार नाही, कारण ती प्रतिमा आत्याची मुलगी तन्वी नाहीच आहे असे अर्जुन सायलीला बोलतो. तर आता सायली म्हणते की अर्जुन सर तुम्ही सगळ्यांचा एकच असा कसा अर्थ काढता हो, चला बरं तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या असे म्हणत आता सायली ही अर्जुनला बळेबळेच आतमध्ये पाठवते. इकडे आता प्रतिमाला मानसोपचार तज्ज्ञाकडे नेण्याचे कबूल करताच आता प्रिया ही घाबरलेली असते आणि प्रिया ही ताबडतोब प्रतिमाकडे येत म्हणते की आई अगं तुला हे सगळेजण मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन जाणार आहे आणि जर तुला तिकडे नेले ना तर तुला ते वेडे करतील आणि तुला ते घाबरवतील आणि मग तुला ते हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकतील असे म्हणत आता प्रिया ही प्रतिमाला घाबरवत असते. तर इकडे अर्जुन आता रात्री लॅपटॉपवर काम करत असतो, तर सायली बेडवर झोपलेली असते आणि सायलीचे तळपाय उघडे पडलेले असतात. तेवढ्यात आता अर्जुनचे लक्ष सायलीच्या तळपायाकडे जाऊन अर्जुन आता सायलीच्या तळपायावरचे ते तुळशीपत्र बघ ते बघून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य अर्जुन समोर येऊन प्रिया तन्वी नसल्याचा पहिला धमाका आता अर्जुन समोर झालेला असतो. तेव्हा आता प्रिया ही तन्वी नाही तर सायलीच तन्वी आहे हे सत्य अर्जुन कसे समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.